नमस्कार, मी विनय कांबळे, पाहता REPUBLICAN VOICE24 NEWS, आवाज तुमचा बातम्यांचा. आता मी सध्या नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यामध्ये आहे आणि दक्षिण भारतातील सर्वात सुप्रसिद्ध अशी खंडोबाची यात्रा या ठिकाणी माळेगाव येथे भरण्यात येते आहे. या माळेगावच्या यात्रेनिमित्त पूर्वतयारी कशा पद्धतीने केली जाते प्रशासनाकडून आणि देवस्थानच्या याच्याकडून, ते आपण पाहणार आहोत. आपण बघू शकतोय की कलेक्टरच्या मार्फत, जे जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत इथं अतिक्रमण जे केलेले होते त्यांच्यावरती कारवाई इथं धडक मोहीम राबवण्यात येत आहे की जे काही अतिक्रमण करून ज्या काही पालखीच्या संदर्भात ज्या यात्रेमध्ये कोणाला नागरिकांना त्रास होणार नाही, भाविक भक्तांना त्रास होणार नाही याची दखल घेऊन इथल्या प्रशासनाने यावर इकडे जे काही अतिक्रमण होतं ते अतिक्रमण इथं काढण्यात आलं आहे आणि त्याच्या डोजरच्या साहाय्यानं काल रात्री इथं धडक अशी कारवाई करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो कशा पद्धतीनं या ठिकाणचे जे दुकान जे वगैरे होते ते अडचणीच्या ठिकाणी लावल्यामुळं ज्या नागरिकांना, ज्या भाविकांना त्रास होणार होता तो त्रास आता कमी होणार आहे. आपण बघू शकतो कशा पद्धतीनं इथं जे काय डोजर वगैरे लावून लोकांना सूचना दिल्या होत्या की 8-10 दिवसाच्या अगोदर की तुम्ही हे सगळे काय तुमचं अतिक्रमण आहे ते काढण्यात यावे आणि तरीही मात्र इथल्या जे काही नागरिकांनी जे काही त्यांचे जे दुकान वगैरे होते त्यांनी ते काढले नाहीत आणि त्यामुळं त्यांच्यावर जी धडक मोहीमच्या अंतर्गत त्यांच्यावर कारवाई करत त्यांचे जे काही अतिक्रमण केल्या जागेवर त्यांनी बुलडोजर चालवलं आहे. आणि त्यानंतरच एकूणच प्रशासनाकडून काही नागरिकांकडून अशी मागणी होत आहे की या ठिकाणी स्वच्छता संदर्भामध्ये गेल्या वर्षी स्वच्छता संदर्भामध्ये इथं स्वच्छता शौचालयाचे शौचालय घरं वगैरे नव्हते, त्यासाठी शौचालयाचे देखील इथं मागणी केल्या जात आहे की जेणेकरून एकीकडे हागणदारी मुक्त गाव शासनाने सांगत आहे आणि इकडे मात्र ज्या यात्रेला आल्याच्या नंतर भाविक मोठ्या प्रमाणात कुठेतरी बाहेर जाऊन आडोशाला शौचालयाला जात आहे. त्यामुळं गांभीर्याने दखल घेऊन प्रशासनाने ज्या काही नागरिक व भाविकांची ते सोय करायला पाहिजे की शौचालय घरे इथं निर्माण केले पाहिजे. पण जे काही कारवाईमध्ये त्यांच्या धडक कारवाई करण्यात आली त्यासोबत आपण काय कशा पद्धतीची कारवाई झाली काय सांगाल?
तर नोटीस ही प्रत्येक वर्षीच येत होती, त्याच्यामुळे या नोटीसीचं कोणी गांभीर्याने घ्यायला नाही, कारण ही 15 वर्षापासून नोटीस येते, त्याच्यामुळं कोणी गांभीर्याने घ्यायला नाही. आणि त्यानं तुम्हाला सांग दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी नोटीस दिली. नोटीस दिल्याच्या नंतर त्यानं सांगितलं की बा तुमचं कोणतं नुकसान होऊ द्यायचं नाही, काही नाही, तुम्हाला 1-2 दिवसाचा अजून अवधी दिला जाईल, त्याप्रमाणे तुम्ही 2 दिवसात काढून घ्यायचं. परंतु त्यानं तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो कोणाचं काही ऐकलं नाही, काही नाही. फक्त आम्हाला एकच विचारायचं त्या शिव मॅडमला की बाबा तुमच्यापाशी जर समजा एवढ्या जिल्हा परिषदच्या जागेचे ठोस पुरावे असतील तर आमच्या बायपासचे तुम्हाला सांगतो 3-3.5 लाख रुपये आज 2 वर्ष झालं अडकून आहे, ते कशाच्या संदर्भामध्ये अडकून आहे? तुमच्यापाशी जर समजा एवढे जमिनीचे ठोस पुरावे होते तर. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, त्यानं तुम्हाला सांगतो आम्हाला 1-2 घंट्याचा जर अवधी दिला असता तर आज आमचे तुम्हाला सांगतो हातावरले पोटं होते, एवढे आमचे 4-4 लाख रुपयाचे 5-5 लाख रुपयाचे नुकसान होत नव्हते. आणि परत दुसरी गोष्ट अजून त्यानं अतिक्रमण काढलं, परंतु सगळ्याचं अतिक्रमण सगळ्याला काही एकाच काठीनं त्यानं मारलं नाही. काही लोकांचे तुम्हाला सांगतो ठेवले अतिक्रमण आणि काही लोकांचे पत्राच्या शेडचे ते काढून टाकले. मग असं म्हणायचं मला की काय बा जे पैसेवाले होते त्यानं बांधकाम केले आणि जे गोरगरीब होते ते जे पत्राच्या शेडमधले होते, मग पत्राच्या शेडमधले काढले आणि बांधकामाचे ठेवले ना.
नाही, पण जिल्हाधिकाऱ्याचे आदेश होते या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश होते, त्यांच्या मार्फतच त्यांनी सीओ मॅडमने कारवाई केली.
म्हणजे पैसेवाले हो, शिव मॅडमनं जरी आम्हाला 8 दिवसाचा अवधी दिला होता.
तुम्हाला अवधी दिला होता म्हणजे?
प्रत्येक वर्षीची आज 10 वर्ष झालं नोटीस येते आम्हाला यात्रेच्या अगोदर. पण 10 वर्षामध्ये कधीच त्यांना असे ॲक्शन घेतली नाही. पण ह्याच वर्षी घेतली. बरं, घेतली तर घेतली, त्यानं तुम्हाला सांगतो आम्हाला 2 तासाचा सुद्धा वेळ दिला नाही त्यानं.
तर आम्ही जे कर भरतो.
मग आता आम्हाला एकच म्हणायचं आहे की बा पत्राच्या शेडमध्ये त्यानं काढले, बांधकामामध्ये ठेवले, मग आता शासनानं आम्हाला काहीतरी द्यायला पाहिजे. आम्ही पक्क्यामध्ये करून घेतो, आमचे पाडायचे नाहीत त्यानं.
म्हणजे तुम्हाला शासनाकडून मदत हवी आहे की आम्हाला कुठेतरी जागा उपलब्ध करून दिल्या जावी.
आणि परत तुम्हाला सांगतो, आमचा उदरनिर्वाह बऱ्याच लोकांचा, 75% लोकांचा धंद्याशिवाय त्याला पर्यायच नाही. आज समजा जर हे ते सगळे अतिक्रमणमधले शेड काढले तर हे काय करावं? ह्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला सांगतो, हे बी आमच्याकडून भाडे वसुली करून तुम्हाला सांगतो पक्क्यामध्ये द्यावं बांधकाम करून, नसता पत्राची शेड मारून द्यावं, आम्ही त्याच्यामध्ये धंदा करू. अतिक्रमण करायची काय गरज आहे आम्हाला?
नागरिकांचं आहे की ज्यांची दुकानं वगैरे होती या अतिक्रमणामध्ये गेलेले आहे, त्यांचं म्हणणं आहे की प्रशासनाने एखादी जागा ठरवून देऊन त्यांना जे काही त्यांचे दुकान वगैरे आहे, त्यांच्या हातावर पोट भरणारे जे काही ते व्यक्ती नागरिक आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला प्रशासनाकडून जी मदतीची अपेक्षा होती आणि जे आमचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आणि त्यांचं असंही म्हणणं आहे की जे पैसेवाले लोक आहेत त्यांचेच हे जे अतिक्रमणामध्ये जे काय आहे त्यांचं नाही केलं आहे, जे गरीब जे हातावर पोट भरणारे जे माणसं आहेत त्यांच्याच या ठिकाणी अतिक्रमणावर जे काही बुलडोजर चालला गेलेला आहे, याकडे गांभीर्याने दखल घेऊन जे काही प्रशासनामधले अधिकारी आहेत त्यांना त्यांची मागणी आहे की त्यांना कुठे एखाद्या ठिकाणी जागा देऊन त्यांचा जे काही उदरनिर्वाहाचं हे उपासमारीची वेळ आलेली आहे येऊ नये म्हणून त्याची गांभीर्याने दखल घ्यावी. रिपोर्टचे अध्यक्ष आहेत आपल्यासोबत. सर, कशा पद्धतीचं नियोजन झालं या माळेगाव यात्रेनिमित्त, काय सांगाल?
नमस्कार, मी दयानंद वसंतराव पाटील, अध्यक्ष खंडोबा संस्था. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी 10 जानेवारीला श्री क्षेत्र खंडेरायाची यात्रा उत्सवाचा सुरुवात होत आहे. तरी सर्व भाविकांना कळवण्यात येते की सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन यात्रेचा सहभाग वाढवावा. तसेच मंदिराच्या संस्थांच्या वतीनं मंदिराची बॅरिकेटिंग, रंगरंगोटी, यात्रा पूर्वतयारी आमची जय्यत चालू आहे. तरी सर्व भाविकांना एकच सांगते की प्रतिवर्षाप्रमाणे जय्यत तयारी करून यात्रा ही भरभराटीची होईल. तरी सर्व भाविकांनी, परिसरातल्या भक्तांनी आम्हाला साथ द्यावी आणि यात्रा ही गोड करावी.
प्रशासनाकडून कोणते कोणते कार्यक्रम आयोजित केले असं काय?
जिल्हा प्रतिवर्षाप्रमाणे अजून काही कार्यक्रम पत्रिका जिल्हा परिषदेची निघाली नाही. प्रतिवर्षाप्रमाणे जे काही कार्यक्रम चालत असतात ते सर्व कार्यक्रम होतील. अजून कार्यक्रम पत्रिका आली नाही आम्हाला.
गेल्या वेळेस लंपीचा आजार होता.
नाही, यावर्षी लंपी नाही, नाही, ह्या वर्षी लंपीचा आजाराचा असं काही आम्हाला पूर्वसूचना आलेल्या नाहीत. आणि ह्या वर्षी पशु प्रदर्शन, अश्व प्रदर्शन, पशु प्रदर्शन हे सर्व काही शंकरपटला अजून काही आपल्याला शासनानं मान्यता दिलेली नाही. तरी पण जे काही कार्यक्रम आहेत ठरलेली, लावणी महोत्सव आहे, कला महोत्सव आहे, वाघ्या मुरळी, या सर्व कार्यक्रम हे प्रतिवर्षाप्रमाणेच होतील.
एकूण कसं बघताय आणि किती लोक संख्या येण्याचं काय सांगतात?
पर डे ही लोकसंख्या ही एक ये जा करण्यावर असते. पर डे 10 तारखेला कमीत कमी खंडेरायाच्या या दरबारामध्ये 10 लाख रुपये लोक राहतात. त्यामध्ये 10 लाखामध्ये दर्शनार्थी 5-7 लाख लाईनला राहतील. तरी पण या दर्शनार्थी कुठलीच सोय होणार, गैरसोय होणार नाही याची संस्थान हमी घेऊन एक पुढील कार्यक्रम करत आहे.
म्हणजे संस्थातर्फे आणि प्रशासनातर्फे योग्य ती काळजी घेतली.
काळजी योग्य.
एकूणच त्यांचं म्हणणं असं आहे, इथल्या देवस्थानचे जे काही ट्रस्टचे अध्यक्ष आहेत त्यांचं म्हणणं आहे की जे पूर्वनियोजन जे यात्रेचं केलं जातं ते योग्य पद्धतीने या देवस्थानच्या वतीने करण्यात येत आहे.